डायबिटीसचे महत्त्वाचे दोन प्रकार आहेत, इन्सुलिन डिपेंडंट आणि non insulin dependent. Non insulin dependent जे पेशंट्स आहेत ते ट्रीट करणं शक्य आहे. दुसरा एक महत्त्वाचा भाग म्हणजे अनुवंशिकता. डायबिटीस हा सगळ्यात मोठा अनुवंशिक विकार म्हणून सांगितला आहे. याच्यामध्ये अनुवंशिकतेचं प्रमाण खूप जास्ती असतं. सो ज्यांच्या आईवडिलांना, ज्यांच्या फॅमिलीमध्ये डायबिटीसची हिस्ट्री आहे त्यांच्यामध्ये डायबिटीस असण्याचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात बघायला मिळतं. जे पेशंट इन्सुलिनवरती डिपेंडंट आहेत त्यांचं इन्सुलिन हळूहळू कमी करावं लागतं आणि ते टाईम टेकिंग काम आहे. परंतु जे पेशंट आयुर ॲलोपॅथी औषधांवरती डिपेंडंट आहेत तर त्यांच्यामध्ये औषधं हळूहळू कमी होतात आणि नंतर मग फक्त आयुर्वेदिक औषधांवरती त्यांना कंट्रोल करणं शक्य आहे. ज्या पेशंट्समध्ये आता न्यूली डिटेक्टेड डायबेटिस आहे, अजून त्यांची औषधांवरती डिपेंडन्सी नाही आहे, तर त्यांच्यामध्ये विना औषधाने म्हणजे फक्त आहाराने किंवा व्यायामाने आणि व्यायामाने आहारांच्या या जोडीने सुद्धा त्यांना ट्रीट करणं शक्य आहे. परंतु जे पेशंटना खूप वर्षापासून इन्सुलिन चालू आहे अशा पेशंटमध्ये मग ते इन्सुलिन पूर्ण बंद करणं शक्य होत नाही, पण त्यांचा डोस आपल्याला मिनिमाइज करता येतो, कमी कमी करता येतो. आयुर्वेदाच्या उपचारांमध्ये चार गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक म्हणजे Panchkarma, दुसरी त्याची औषधं, तिसरा आहाराचा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि चौथा म्हणजे व्यायाम. आता पंचकर्माच्या बाबतीत सुरुवात करायला सांगितली ती वमन आणि विरेचनाने. म्हणजे सुरुवातीला ज्या लोकांना शक्य आहे, जे लोक सुटेबल आहेत अशा लोकांनी पहिल्यांदा वमन केलं पाहिजे आणि ज्यांना ते शक्य नाही आहे त्यांना मग विरेचन केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर मग बस्ती केली पाहिजे. हे तीन महत्त्वाचे Panchkarma डायबिटीसच्या दृष्टीने सांगितलेले आहेत. आता वमन कसं करतात? वमन आणि विरेचन या दोन्ही प्रोसिजर्समध्ये सुरुवातीला रुग्णाला चार ते पाच दिवस औषधी तूप प्यायला दिलं जातं आणि त्याच्यानंतर मग त्यांना मालिश, वाफ देऊन शेवटच्या दिवशी एकतर जुलाबाचं औषध दिलं जातं विरेचनामध्ये आणि वमनामध्ये त्यांना उलटी करवली जाते औषधाच्या काढ्याने. या प्रोसेसनी पहिल्यांदा शरीरातली शुद्धी केली जाते, शरीरातले टॉक्सिन्स बाहेर काढले जातात आणि डिटॉक्सिफिकेशनचा प्रोसेस होते आणि त्याच्यानंतर मग पोटात घ्यायची औषधं दिली जातात, जेणेकरून त्यांची सेन्सिटिव्हिटी वाढते आणि ती औषधं जास्त परिणामकारक ठरतात. आणि त्याच्यानंतर त्याला मेंटेनन्ससाठी आपल्याला बस्ती करावी लागते. त्यानंतरचा मुद्दा आहे तो औषधांचा. आता बऱ्याच वेळेला आपल्याला असं माहिती आहे की शुगर कमी करणारी बरीचशी औषधं बाजारात मिळतात, इवन तुम्ही टी व्हीवरती त्याच्या जाहिराती पण बघता. पण शुगर कमी करणे म्हणजे डायबिटीस ट्रीट करणे असं नव्हे. आणि मग बरेचसे कडू चवीची औषधं, जसं की कडुनिंब आहे, काही अंशी हळद आहे, आवळ्यासारखी औषधं आहेत, अशी बरीचशी औषधं घेतली जातात आणि ती सर्रास स्वतःच्या स्वतः काही आयुर्वेदिक काष्टौषधीच्या दुकानातून पण घेतली जातात, काही जाहिराती बघून कंपन्यांची औषधं घेतली जातात. असं सेल्फ मेडिकेशनचा प्रकार भरपूर होतो. परंतु आयुर्वेदाच्या दृष्टीने मधुमेह हा विकार जो आहे तो ओजाशी संबंधित आहे. म्हणजे या विकारामध्ये आपल्या शरीराचं ओज कमी होतं. ओज म्हणजे व्हायटल एनर्जी आणि व्हायटल ऑर्गनशी निगडीत त्यांची कार्यक्षमता. आणि म्हणूनच हे फक्त शुगर कमी करणे म्हणजे कडू औषधं घेऊन ते शुगर कमी केल्याने आपली डायबिटीस कमी होत नाही. शुगर काही प्रमाणामध्ये काही दिवसांपर्यंत कमी होते, त्याच्यानंतर ते सुद्धा व्हायची बंद होते. कारण त्याच्यामध्ये मूळ जो बिघाड झालेला आहे, जो लिव्हरपासून आणि लिव्हरपासून मग पॅनक्रियाजवरती परिणाम, त्याचा परिणाम किडनीजवरती आणि त्याचा परिणाम ओव्हरऑल रक्ताच्या क्वालिटीवरती, आणि त्याच्यामुळे आपलं जे फॅट मेटाबॉलिझम आहे म्हणजे चरबी बनण्याचं जे प्रमाण आहे, चरबी बनण्याची जी प्रक्रिया आहे, याच्यावरती जो मूळ आघात झालेला असतो, ह्या मूळ प्रक्रियेमध्ये झालेल्या बिघाडाला ट्रीटमेंट करणारी किंवा त्याला दुरुस्त करणारी ही ट्रीटमेंट नसते. आणि म्हणूनच त्याची ट्रीटमेंट ही टप्प्याटप्प्याने सांगितलेली आहे, ज्याच्यामध्ये पंचकर्माचा एक रोल आहे, औषधांचा दुसरा रोल आहे, त्याच्यासोबतच आहार पण योग्य दिला पाहिजे आणि व्यायाम पण असला पाहिजे. आणि म्हणूनच या फक्त शुगर कमी करणाऱ्या औषधांच्या नादी लागून ट्री स्वतःच्या स्वतः ट्रीटमेंट करायच्या भानगडीत कोणीही पडू नये. आणि म्हणूनच आवळा, हळद, कडुनिंब, ॲलोवेरा यासारख्या कुठल्याही औषधांचा सेल्फ मेडिकेशन अजिबात करू नये. ते वैद्यांच्या सल्ल्यानेच घेणं खूप गरजेचं आहे. कारण असं जर केलं नाही तर आपली ओज म्हणजे व्हायटल एनर्जी टप्प्याटप्प्याने कमी होते, हळूवार कमी होते आणि मग त्यातून वेगळ्याच संकटात पडण्याची शक्यता खूप जास्त असते. आयुर्वेदाच्या औषधांना साईड इफेक्ट नसतो, पण तो तेव्हाच जेव्हा तो योग्य सल्ल्याने आणि योग्य मार्गदर्शन घेतला गेला असतो तेव्हा. आपल्याला त्याची अर्धवट माहिती असता जर कुठल्याही औषधांचा जर आपण वापर केला, मग तो आयुर्वेदिक असू दे किंवा कोणतीही औषध असू दे, त्याचा साईड इफेक्ट झाल्याशिवाय राहणार नाही, यात काही शंका नाही. धन्यवाद.